नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मृताच्या नातेवाईकांची लूट, मनसेच्या हस्तक्षेपामुळे मिळाला न्याय. 28 एप्रिल 2025 रोजी गोरखपूर येथील जयराम सहाणी यांचे निधन नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये झाले. मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देताना सरजीत डेंगिया या कर्मचाऱ्याने मृताच्या नातेवाईकांकडून बेकायदेशीररित्या 3000 रुपये उकळल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यानंतर 30 एप्रिल रोजी जेव्हा नातेवाईक पोस्टमॉर्टम रिपोर्ट घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आले, तेव्हा त्यांच्याकडून पुन्हा एकदा 1500 रुपये घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. हा प्रकार केवळ लज्जास्पद नाही, तर रुग्णालयातील व्यवस्थेवर मोठा प्रश्नचिन्ह उभा करतो. या अन्यायाविरुद्ध संतप्त नातेवाईकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कार्यालयात धाव घेतली आणि आपबीती कार्यकर्त्यांना सांगितली. याची गंभीर दखल घेत मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज घोडके यांनी तात्काळ पुढाकार घेत सिव्हिल सर्जनना व्हिडिओसह सर्व माहिती दिली. या प्रकरणात त्वरित लक्ष घालून संबंधित मृताच्या नातेवाईकांना न्याय मिळवून देण्यात आला. शिवाय त्यांच्या घरी परत जाण्यासाठी आर्थिक मदतही करण्यात आली. हा प्रकार नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमधील कामकाजावर प्रश्न निर्माण करणारा असून संबंधित अधिकाऱ्यांवर सिव्हिल सर्जन चारुदत्त शिंदे काय कारवाई करणार याकडे नागरिकांचे लक्ष आहे. तसेच कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
आपका नाम?
चंद्रकेश साहनी।
किस लिए आए थे इधर?
सर, पीएम के पेपर के लिए आया था, उसने 1500 रुपये लिए मुझसे और बोला 2-3 महीने जाएगा तुम्हारा ये।
हाँ, वो आपको कौन एक्सपायर हुआ है?
और मेरा जीजा था।
जीजा था।
हाँ।
और किसने पैसा लिया?
और सर, सरजीत डेंगिया।
क्या बोला वो आपसे?
और बोला अब 2-3 महीने पेपर जाएगा।
हाँ,
ये मैंने बोला ठीक है, ठीक, 2-3 महीने जाएगा, 2000 रुपये देगा तो आज ही दे दूँगा। मैं बोला फिर कहाँ से गाँव जाना है पूरा ये एक काम के लिए करने में। उससे अच्छा दे देते हैं 2-2 हज़ार इसको। बहुत बहुत किया तो 500 रुपये कम किया वो। 500 कम किया तो दे दिया, पेपर दिया।
आपका गांव कौन सा?
गोरखपुर।
आपके सर्टिफिकेट किधर है, बताओ, पीएम सर्टिफिकेट। एक
ये सर जी, इसका दो कॉपी मिला था, एक कॉपी पुलिस चौकी में जमा है।
उलटा घुमा।
ठहरते हैं।
सही मांगे, उलटा घुमा।
ये सर्टिफिकेट का कितना पैसा लिया उसने?
1500।
1500। आप कंप्लेंट देंगे ना फिर?
देंगे सर जी, सब दे दूंगा।
चलेगा, ठीक है, ओके।
और जाने के लिए पैसा भी नहीं है अभी।
ठीक है, चलेगा, ओके।
नाशिक महानगर.